नांदेड जिल्ह्यासह महाराष्ट्रामध्ये सध्या कोविड-19चा प्रादुर्भाव लक्षात घेता सर्व धार्मिक स्थळ बंद ठेवण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतला आहे. नांदेड जिल्ह्यामधील श्री क्षेत्र माहूरगड येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षी चैत्र नवरात्रीला सुरुवात झालेली आहे. परंतु गेल्या एक वर्षापासून कोरोनाच्या पार्श्वभूमीवर ही चैत्र नवरात्र भक्ताविना सुनी सुनी वाटत आहे. सोमवारी चैत्र नवरात्रीची सातवी माळ. या सातव्या माळेमध्ये रेणुका देवी संस्थानतर्फे आई महाकाली देवी यांना अष्टमीचा होम हवनासाठी आमंत्रित केले जाते. यावेळी आई महाकालीची खणा नारळाने ओटी भरली जाते व महाकालीची महाआरती केली जात असते. रेणुका देवी येथे अष्टमीच्या होम हवनासाठी महाकाली देवीला आमंत्रित करण्यात येत असते. यावेळी महाकाली देवीचे मुख्य पुजारी योगेश जोशी, रेणुका देवी संस्थान विश्वस्त दुर्गादास भोपी, रेणुका देवी संस्थानचे ब्रह्मवृंद संदीप कानव, मंगेश रिठे मुळसकर व कर्मचारी उपस्थित होते.
शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी चैत्र नवरात्र हे अतिशय साध्या पद्धतीने आणि या कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे अतिशय साध्या पद्धतीने आणि मंदिरातल्या मंदिरामध्येच हा उत्सव साजरा होत आहे. तरीही आज ही सप्तमी आहे, सातवी माळ, म्हणजेच रेणुका मातेतर्फे महाकालीच्या मंदिरामध्ये देवीला पूजा अर्चा, साडी, ओटी, महावस्त्र हे सगळं आणून तिला निमंत्रण दिल्या जातं आणि हे निमंत्रण हवनाच्या अंगभूत तिला निमंत्रण कार्यासाठी आमंत्रित दिल्यासाठी आमंत्रण आपण देतोय. म्हणून आज कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे हा कार्यक्रम अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीनं हे आपला कार्यक्रम चालू आहे.
संजय घोगरेसह अनवर खिच्ची, Vidarbha News, Mahur.